नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्याचे सत्तावीसवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महायुतीच्या कार्यकर्त्यांसाठी हा आनंद सोहळा असून या आनंद सोहळ्यात सहभागी होण्यासाठी डोंबिवलीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या नागरिकांना शपथविधी सोहळ्यापर्यंत नेण्यासाठी डोंबिवलीसह कल्याणच्या ग्रामीण भागातून तब्बल दोनशे बसेसची सोय करण्यात आली होती.
आनंदोत्सव साजरा करण्यासाठी कार्यकर्ते या उत्सवासाठी पोहोचले असल्याचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. शपथविधी सोहळ्यासाठी जाताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत बसेस समोर श्रीफळ वाढवून आमदार मोरे यांनी या बसेस मार्गस्थ केल्या. यानंतर या बसेस समवेत आमदार मोरे देखील कार्यकर्त्यांसह कार्यक्रमस्थळी रवाना झाले. दरम्यान या उत्सव सोहळ्यात सहभागी होण्यासाठी कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचलेला दिसला. यावेळी उपशहर संघटक संतोष तळाशिलकर, उपशहर प्रमुख दिनेश शिवलकर, महिला आघाडीच्या शिल्पा मोरे, उपविभाग प्रमुख विजय दुधवडकर, प्रसाद चव्हाण, शाखा प्रमुख सतीश मोडक, बाळा शेलार यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी वेगवेगळ्या परिसरातून बसेस मार्गस्थ करण्यात आल्याने कार्यकर्त्यांना कार्यक्रमासाठी वेळेत पोहोचणे शक्य झाले.
आताच मधल्या वीस तारखेला झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात तेवीस तारखेला काउंटिंग झाली आणि त्याच्यात संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला असा प्रचंड आशीर्वाद दिला आणि असा महाप्रचंड विजय दोनशे बत्तीसच्या आसपास महायुतीच्या माध्यमातून विधानसभेत आमदार निवडून आले. आणि त्याचा आज पाच तारखेला सायंकाळी आझाद मैदान येथे शपथविधी, मोठ्या प्रमाणात शपथविधी होणार आहे. या शपथविधीसाठी चाळीस ते पन्नास हजार लोक नागरिक या महाराष्ट्रातले नागरिक जमा होण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण डोंबिवली शहर आणि ग्रामीण भागातनं दोनशे बसेस आपण सोडत आहोत. उत्स्फूर्त असा हा महायुतीला मिळालेला विजय मग ते लाडक्या बहिणी असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असेल आणि अशा सर्व या महायुतीने केलेले कामं असतील, या कामाच्या अनुषंगाने मिळालेला असा प्रचंड विषय आणि आम्ही जल्लोषात आनंदात वाजत गाजत आम्ही सर्वजण डोंबिवलीकर जाणार आहोत आणि त्याचा जल्लोषात आम्ही स्वागत करणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.